नमस्कार नमस्कार सर्वांना नमस्कार, जय शिवराय. लखन, ओम्या, पिंट्या आणि छोटा लखन.
त्याला नंतर घेऊन ना म्हण.
याचं वर्क बाकी आहे अजून, याला सजवायचं आहे. हे लखनचे मालक बघा, मनोहर भाऊ. हे लखनची सजावट चालू आहे. तमाम महाराष्ट्रातील बैलगाडा क्षेत्रावर अधिराज्य गाजवणारा मराठवाडा एक्सप्रेस लखन.
त्यांचं काय चाललंय?
हे बघा, मिरवणुकीसाठी बँजो पण आलेला आहे. आणि हे लखनच्या मालकाचं घर. चला, संपूर्ण व्हिडिओ मित्रांनो लवकरच संध्याकाळी तुम्हाला बघायला मिळेल, तेव्हा आवर्जून पूर्ण व्हिडिओ बघा. प्रथमच लखनचा पोळा हा त्याचा हक्काचा सण हा साजरा होणार आहे आणि त्याचा पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे, तेव्हा आवर्जून तो व्हिडिओ बघा आणि भरभरून प्रेम द्या, कारण मराठवाड्यातला एकमेव नंदी सलग 3 वर्षापासून तो बैलगाडा क्षेत्रावर अधिराज्य गाजवतोय असा लखन. नंदी को इसलिए बांधा है ताकि वो मार ना सके किसी को, क्योंकि उस पे जो वर्क शुरू है, जिस उस पर जो अभी ये कलर काम शुरू है, उसके वजह से उसके स्किन को हल्का सा मोशन होता है और वो फिर हलचल करता है, इसके लिए उसको दोनों तरफ से बांधे हुआ है. अभी ये पूरा सजने के बाद उसके ऊपर और अभी उसकी सजावट होगी, उसके बाद में उसकी मिरवणूक निकलेगी. सर्वांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. सुंदरची मुलाखत घेतली की? अच्छा, त्या सुंदरची मुलाखत घेऊ, घेऊ घेऊ लवकरच घेऊ, मथुरची पण घेऊ. चला, धन्यवाद मित्रांनो, आणि सर्वांना पुन्हा एकदा बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्रातील जितकेही प्रेक्षक बघताय त्यांना, त्यांच्या बैलांना, सर्वांना बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.